पौष पुत्रदा एकादशीसाठी उपाय. 1. भगवान विष्णूला पिवळ्या फुलांनी हार घालावा. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावणे विशेष फलदायी असते. त्यानंतर तो स्वतः लावा. यामुळे मानसिक तणावापासून आराम मिळतो. 2. पुत्रदा एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. एक पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. 3. ज्या जोडप्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि ज्यांना आपल्या मुलांसाठी आनंदी, निरोगी आयुष्य हवे आहे, त्यांनी विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. 4. ज्यांना एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांनी दशमी तिथीपासूनच सात्विक दिनचर्या अंगीकारावी. सात्विक आहार घ्यावा. दशमी तिथीच्या संध्याकाळी श्री विष्णूची पूजा करावी. 5. एकादशीला सकाळी लवकर उठून स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. 6. सूर्यपूजेनंतर घरातील मंदिरात भगवान विष्णूची पूजा करावी आणि एकादशीचे व्रत करण्याचे व्रत घ्यावे. 7. विष्णुपूजेतही महालक्ष्मीची मूर्ती ठेवावी. दोन्ही देवतांना केशरमिश्रित दुधाने अभिषेक करावा. तुळशीचे पाने टाकून नैवेद्य दाखवावा. धूप आणि दिवे लावून आरती करावी. विधिव्रत पूजन करावे. 8. एकादशीला दिवसभर उपवास ठेवा, म्हणजे अन्न खाऊ नका. फळे, फळांचे रस आणि दूध यांचे सेवन करता येते. सकाळ संध्याकाळ विष्णुपूजेत नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. 9. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून श्री विष्णूची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवण करावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत पूर्ण होते. 10. नमः शिवाय मंत्राचा जप करा. परमेश्वराला मिठाई आणि फळे अर्पण करा. धूप आणि दिवे लावून आरती करावी. पुत्रदा एकादशी पूजा विधी. पुत्रदा एकादशीला पहाटे उठून अंघोळ करा. नंतर पूजा करण्यासाठी एक चौरंग घ्या. या चौरंगावर पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर विष्णुदेवाची मूर्ती किंवा फोटो याची प्रतिष्ठापना करा. विष्णुदेवाची फळे, फुले, नारळ, पान, सुपारी, लवंग याने पूजा करा. पूजा झाल्यावर विष्णुदेवाची आरती करा. विष्णुदेवाला नैवेद्य अर्पण करा. विष्णुदेवाला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्या. पौष पुत्रदा एकादशी 2024 शुभ योग. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग हे 5 दुर्मिळ योग तयार होत आहेत. या योगांमुळे जानेवारी 21 या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. या शुभ योगांच्या वेळा पहा. सर्वार्थ सिद्धी योग पहाटे रात्रीचे 3:09 ते सकाळी 7:14, 21 जानेवारी 2024. ब्रह्मयोग जानेवारी 21 सकाळी 10:02 ते जानेवारी 22 सकाळी 8:47.
शुक्ल योग, जानेवारी 20 संध्याकाळी सकाळचे 7:26 ते जानेवारी 21 संध्याकाळी सकाळचे 7:26. अमृत सिद्धी योग, पहाटे रात्रीचे 3:09 ते सकाळी 7:14, 21 जानेवारी 2024. त्रिग्रही योग, या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनु राशीत असतील. यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. अशा स्थितीत या दिवशी विष्णूची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल.